नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांच्या आरोग्यासंदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो विषय म्हणजे योनी मार्गाला येणारी खाज. यामागची कारणं कुठली कुठली असतात, त्याची लक्षणं काय काय दिसतात, त्यासाठीचे उपचार कुठले कुठले आहेत, घरच्या घरी आपल्याला करता येतील असे उपचार कुठले कुठले आहेत, असे उपाय कुठले आहेत, होम रेमेडीज कुठल्या आहेत, त्याचबरोबर डॉक्टरांना भेटणं कधी गरजेचं असतं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्हालासुद्धा जर हा त्रास होत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बऱ्याच स्त्रियांना हा त्रास असतो आणि खूप अनकम्फर्टेबल करणारी अशी ही समस्या आहे. बऱ्याच वेळेला ही छोटीशी गोष्ट आहे म्हणून त्याकडे दुर्लक्षसुद्धा केलं जातं, पण बऱ्याचदा हे लक्षण एखाद्या गंभीर आजाराचं सुद्धा असू शकतं. तर त्यामुळं सगळ्यात आधी पाहूयात या आजाराची कारणं काय आहेत, कशामुळं हा त्रास निर्माण होऊ शकतो. नंबर एक, सगळ्यात पहिलं आणि खूप कॉमनली दिसणारं कारण म्हणजे इरिटंट केमिकल्सचा वापर. आता म्हणजे नेमकं काय, तर फॅन्सी सोप्स वापरणं, खूप जास्त सुगंध ज्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, खूप जास्त केमिकल्स ज्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत असे साबण वापरणं, इंटिमेट स्प्रेजचा वापर करणं, शॉवर जेल्स, वजायनल डुशेस किंवा फॅब्रिक सॉफ्टनर किंवा जंतुनाशकं म्हणजे जसं की डेटॉल आहे किंवा सेवलॉन आहे यासारख्या जंतुनाशकांचा अतिवापरसुद्धा त्रासदायक ठरू शकत असतो. Scented coloured toilet papers, scented panty liners, scented sanitary napkins म्हणजेच पॅड्स जे पिरियड्समध्ये वापरले जातात, बऱ्याच वेळेला जंतुनाशकांच्या वापरामुळं सुद्धा असे त्रास उद्भवण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळेला यामुळं ॲलर्जिक रॅशेस येत असतात. जाहिरातींमध्ये पाहून अशा प्रकारचे प्रोडक्ट्स वापरायला सुरुवात केली जाते. आपल्या त्वचेसाठी हे प्रोडक्ट्स योग्य आहेत का याची शहानिशासुद्धा केली जात नाही आणि त्यामुळंच वल्वल इचिंग किंवा व्हजायनल इचिंग बऱ्याच वेळेला निर्माण होत असतं. इरिटंट हार्श केमिकल्सचा वापर हे त्याचं सगळ्यात पहिलं आणि खूप कॉमनली दिसणारं कारण आहे. नंबर दोन, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बुरशीमुळं होणारं इन्फेक्शन, ज्याला यीस्ट इन्फेक्शन असं सुद्धा आपण म्हणू शकतो. Vaginal candidiasis, vaginal moniliasis, vaginal thrush हे त्याचे काही वेगवेगळे प्रकार आहेत.
वजायनल पी एच अल्टर झाल्यामुळं हा त्रास निर्माण होत असतो. आता हे ओळखायचं कसं, तर यामध्ये दिसणारं प्रमुख लक्षण म्हणजे स्टिकी थिक डिस्चार्जेस, म्हणजे कॉटेज चीजसारखा त्याचा ॲपिरन्स असतो. खूप घट्टसर आणि चिकट असे हे डिस्चार्जेस असतात. यासोबत रेडनेस असते, रॅशेससुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणची त्वचा खूप जास्त प्रमाणात लाल झालेली दिसून येते, खूप जास्त प्रमाणात रेडनेस असतो. अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप जास्त उपयुक्त असतं, कारण हे इन्फेक्शन कशा प्रकारचं आहे ते बघून मग त्या प्रकारची औषधं देणं यासाठी गरजेचं असतं. अशा वेळेला antifungal vaginal pessaries doctor prescribe करत असतात. यासोबत काही केसेसमध्ये वरून लावण्यासाठी अँटीफंगल क्रीमसुद्धा दिले जातात. आणि काही वर्स्ट केसेसमध्ये म्हणजे ज्या लोकांना खूप जास्त त्रास आहे अशांसाठी पोटातून घेण्यासाठी काही अँटीफंगल औषधंसुद्धा दिली जातात. तुम्हाला जर अशा प्रकारचा त्रास होत असेल पण तो खूप जास्त प्रमाणात नसेल, घरच्या घरी त्यावरती काहीतरी करता येईल असं तुम्हाला वाटत असेल, तर अशा वेळेला व्हर्जिन कोकोनट ऑइल किंवा टी ट्री ऑइल तुम्ही वापरू शकता, वरून ॲप्लाय करू शकता. आहारामध्ये तुम्हाला दह्याचा वापर जास्त करून करायला हवा. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई ज्याच्यामध्ये आहे असे पदार्थ आहारामध्ये जास्त प्रमाणात समाविष्ट करायला हवेत. आहारामध्ये लसूणचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, कारण लसूणमध्ये बऱ्याच अंशी अँटीफंगल प्रॉपर्टीज आपल्याला दिसून येतात. आहारामध्ये हे बेसिक चेंजेस जरी तुम्ही केले तरीसुद्धा हळूहळू तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतील. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे अनकंट्रोल्ड डायबेटीस. म्हणजे जर तुम्हाला मधुमेह असेल आणि तुमची शुगर सारखी वाढून राहत असेल, कंट्रोल्ड नसेल, तर अशा वेळेला सुद्धा हा त्रास तुम्हाला होण्याची दाट शक्यता असते. अशा वेळेला युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणजेच लघवी लीक होण्याची समस्यासुद्धा दिसून येते किंवा युरिनचे इतर काही छोटे मोठे प्रॉब्लेम्ससुद्धा दिसून येतात. सतत होणारी खाज हे सुद्धा डायबिटीसचं एक लक्षण असू शकतं. नंबर चार, चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे मिनोपॉझल पिरियडमध्ये म्हणजेच पाळी जाण्याचा जो काळ आहे या दरम्यानसुद्धा काही स्त्रियांना हा त्रास निर्माण होत असतो. आता याचं कारण काय आहे की या दरम्यान शरीरामध्ये असणारं इस्ट्रोजन हॉर्मोन जे आहे त्याचं प्रमाण कमी होत असतं आणि त्यामुळं व्हजायनल ड्रायनेस निर्माण होतो, म्हणजे योनी मार्गाच्या तिथे कोरडेपणा निर्माण होत असतो आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला तिथे खाज सुटत असते किंवा खूप जास्त प्रमाणात इचिंग होत असतं. आता तुमचा त्रास जर अशा प्रकारचा असेल तर इस्ट्रोजन क्रीम्स वापरल्याने तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. खूप कमी प्रमाणात हे क्रीम्स वापरायचे असतात आणि आहारामध्ये सोया प्रोडक्ट्स किंवा सोयाबीनचा वापर तुम्ही थोडा जास्त करायला हवा, कारण सोयामध्ये फायटोइस्ट्रोजन्स असतात आणि त्यामुळं ही कंडिशन इम्प्रूव्ह होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. नंबर पाच आणि पाचवं महत्त्वाचं कारण आणि ते म्हणजे बॅक्टेरियल व्हॅजिनोसिस किंवा ज्याला बी व्ही असं सुद्धा म्हटलं जातं. यामध्ये ग्रेइश व्हाईट कलरचे डिस्चार्जेस होत असतात आणि त्याला एक खूप स्ट्रॉंग ऑर्डर असतो, म्हणजे एक खूप उग्र असा दर्प असतो, फिशी स्मेल असतो, खूप विचित्र माशांसारखा वास त्याला असतो. अशा वेळेला डॉक्टरांना भेटणं गरजेचं असतं. अँटीबायोटिक्स घेतल्यानंतर ही कंडिशन आपोआप इम्प्रूव्ह होत असते, आपोआप हा त्रास कमी होत असतो. नंबर सहा, सहावं महत्त्वाचं कारण म्हणजे काही प्रकारच्या सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेसमध्ये सुद्धा अशा प्रकारचा त्रास उद्भवण्याची दाट शक्यता असते. अशा वेळेला ग्रीनिश येलोइश असे डिस्चार्जेस होत असतात, म्हणजे हिरवट पिवळट अशा प्रकारचे स्त्राव अंगावरून जात असतात. आणि जर असा त्रास तुम्हाला होत असेल तर अशा वेळेला डॉक्टरांना भेटून मगच त्यावरची उपाययोजना करणं हे खूप गरजेचं असतं. नंबर सात, सातवं महत्त्वाचं कारण म्हणजे काही प्रकारचे स्किन डिसिजेस जर तुम्हाला असतील तर त्यामुळं सुद्धा योनिमार्गामध्ये खाज निर्माण होऊ शकते. काही आजार जसं की स्केबीज आहे किंवा सोरियासिस आहे, एक्झिमा आहे, लायकन स्क्लिरोसिस आहे, यासारख्या आजारांमुळं सुद्धा हा त्रास होऊ शकतो. आणि यासारखे आजार जर तुम्हाला असतील तर त्या आजारावरचं औषध व्यवस्थितरित्या घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि आता पाहूयात नंबर आठ आणि आठवं महत्त्वाचं कारण आणि ते म्हणजे एल्डरली विमेन्समध्ये अशा प्रकारचा त्रास जर असेल, म्हणजेच ज्येष्ठ स्त्रियांमध्ये, वयाने जास्त असणाऱ्या स्त्रिया ज्या आहेत त्यांच्यामध्ये जर हा त्रास एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस राहिलेला आहे आणि सुरूच आहे असं जर दिसून येत असेल तर एखाद्या गंभीर आजाराचं ते लक्षण असू शकतं. क्वचित प्रसंगी कर्करोगाच्या आजाराचं सुद्धा हे लक्षण असू शकतं. त्यामुळं एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस जर हा त्रास तुम्हाला होत असेल आणि कुठल्याही घरगुती उपायांनी तुम्हाला बरं वाटत नसेल तर अशा वेळेला तुम्हाला त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. आता पाहूयात काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुड हायजीन. हे वजायनल इचिंग टाळण्यासाठी आपल्याला हायजीनची व्यवस्थित काळजी घेणं, स्वच्छतेची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. यासाठी साधं पाणी आणि माइल्ड सोप, सौम्य साबण वापरणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचे हार्श केमिकल्स, खूप जास्त सुगंध, खूप जास्त केमिकल्स असणाऱ्या गोष्टी टाळायला हव्यात. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इनर वेअर ज्यावेळेला तुम्ही चूज करता त्यावेळेला सिंथेटिक कपडा किंवा नायलॉनचे कपडे, सुळसुळीत कपडे वापरणं आपण टाळायला हवं. कॉटनचे आणि ब्रीदेबल अंडरगार्मेंट्स वापरणं प्रेफर करायला हवं. आणि नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉयलेट यूज करून झाल्यानंतर क्लिनिंग करताना नेहमी फ्रंट टू बॅक असं क्लिनिंग करायला हवं. आता पाहूयात आपण कुठल्या प्रकारच्या केसेसमध्ये डॉक्टरांना त्वरित भेटणं हे खूप गरजेचं असतं. जसं की आता आपण बोललो, नंबर एक, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आठवड्यापेक्षा किंवा दहा दिवसांपेक्षा जास्त दिवस जर तुम्हाला इचिंगचा त्रास होत असेल आणि तो खूप जास्त असेल तर अशा वेळेला डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे. क्वचित प्रसंगी जर तुम्हाला हा त्रास झाला असेल, सौम्य असेल, तर त्यासाठी ज्या आपण छोट्या छोट्या होम रेमेडीज पाहिल्या त्या तुम्ही करून पाहू शकता. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर इचिंगसोबतच तुम्हाला तिथे जखम झालेली असेल, सोर्स असतील किंवा ब्लिस्टर्स असतील, त्यातून डिस्चार्जेस येत असतील, म्हणजे त्या जखमेतून काही स्त्राव होत असतील, तरीसुद्धा डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हजायनल इचिंग होत असताना, योनी मार्गामध्ये खाज होत असताना त्यासोबतच अंगावरून जर पिवळट हिरवट प्रकारचे स्त्राव जात असतील आणि जर त्याला एक विशिष्ट प्रकारची दुर्गंधी असेल तर अशा वेळेला सुद्धा डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं असतं. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासोबत जर तुम्हाला ताप येत असेल, कणकणी येत असेल, अंग दुखून येत असेल तर अशा वेळेला सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला पेन्स असतील, खूप जास्त दुखत असेल किंवा युरिन पास करत असताना पेन्स होत असतील, युरिनचा काही त्रास यासोबत होत असेल तर अशा वेळेला सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. सो जर तुम्हाला याचा त्रास होत असेल तर आत्ता आपण ज्या आठ कारणांबद्दल बोललो त्यापैकी तुमचं नेमकं कारण कुठलं आहे हे नक्की शोधून पहा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.